नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उद्या दिनांक 12 मार्च 2025 रोजी महिला कर्मचाऱ्यांना सुट्टी देण्यासंदर्भात दिनांक 11 मार्च 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की जागतिक महिला दिनानिमित्त बृहन्मुंबई राज्य सरकारी कर्मचारी संघटना मुंबई यांच्यामार्फत बृहन्मुंबईतील शासकीय कार्यालयातील महिला कर्मचाऱ्यांसाठी बुधवार दिनांक 12 मार्च 2025 रोजी आरोग्य भवन सभागृह, सेंट जॉर्ज रुग्णालय आवार, मुंबई येथे दुपारी 2 वाजता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानुसार बृहन्मुंबईतील शासकीय कार्यालयातील महिला कर्मचाऱ्यांना वरील कार्यक्रमासाठी उपस्थित राहता यावे यासाठी त्यांना बुधवार दिनांक 12 मार्च 2025 रोजी दुपारी 2 वाजता कार्यालय सोडण्याची अनुमती देण्यात येत आहे. तसेच सर्व मंत्रालयीन विभागांना बृहन्मुंबईतील आपल्या अधिपत्याखालील कार्यालयांना त्याप्रमाणे कळवण्याची व्यवस्था करावी. तथापि या महिला कर्मचाऱ्यांनी सवलतीमुळे कार्यालयीन कामकाजाच्या वेळेत येणारी 4.25 तासांची तूट पुढील आठवड्यात भरून काढावी असे निर्देश देण्यात आले आहे.